लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. चला तर मग आज एका जबरदस्त प्रवासाला निघूया, आपल्या पृथ्वीच्याही पलीकडे. विचार करा, रात्रीच्या आकाशात ते जे चमचमणारे दिवे दिसतात ना, त्यांच्या मागे कोणती रहस्य दडली असतील? चला शोधायला लागूया. चला एक कल्पना करूया. समजा आपण लडाखमध्ये आहोत. शहराच्या गोंधळापासून, त्या सगळ्या लाईट्सपासून खूप दूर. अशा वेळी वर आकाशात पाहिलं तर काय दिसेल? अरे वा, हजारो लाखो तारे. असं वाटेल जणू काही हिऱ्यांनीच आकाश भरून गेले. कधी विचार केलाय का की या दिव्यांच्या मागे नक्की कोणती दुनिया लपलेली असेल? तर जसं आपल्या पूर्वजांना कुतूहल वाटायचं, तसंच आपणही आज रात्रीच्या आकाशाकडे बघूया आणि या चमचमणाऱ्या ठिपक्यांमधून तयार होणारे जे नमुने आहेत ना, त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. चला तर मग उलगडूया या अद्भुत आकाशाचं पहिलं रहस्य. अच्छा, तर मग सगळ्यात पहिला प्रश्न, हे तारे म्हणजे नक्की काय असतं? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तारे म्हणजे आकाशातले असे भले मोठे गोळे, ज्यांना स्वतःचा प्रकाश आणि स्वतःची उष्णता असते. अरे आपला सूर्य, तो सुद्धा एक ताराच आहे. मग बाकीचे तारे इतके लहान का दिसतात? कारण ते आपल्यापासून खूप खूप म्हणजे खूपच दूर आहेत. म्हणून ते आपल्याला फक्त लहान ठिपके वाटतात. आता एक गंमत करूया. विचार करा की जर आपण ह्या सगळ्या ताऱ्यांना काल्पनिक रेषांनी जोडलं तर काय होईल? आठवतंय, लहानपणी आपण ठिपके जोडून चित्र काढायचो? अगदी तसंच. तर ताऱ्यांच्या अशा समूहांना किंवा त्यातून तयार होणाऱ्या ओळखीच्या आकारांनाच नक्षत्र असं म्हणतात. हम्म, पण या नक्षत्रांचा उपयोग काय? विचार करा, खूप पूर्वीच्या काळी जेव्हा गुगल मॅप्स नव्हते, होकायंत्र नव्हतं, तेव्हा लोक दिशा कशी ओळखत असतील? तर त्याचं उत्तर आहे ही नक्षत्र. समुद्रात प्रवास करणारे खलाशी असोत किंवा वाळवंटातून जाणारे प्रवासी, ते रात्रीच्या वेळी दिशा ओळखण्यासाठी या ताऱ्यांच्या नकाशावरच अवलंबून राहायचे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट, ही काही फक्त कोणीतरी काढलेली काल्पनिक चित्र नाहीत. शास्त्रज्ञांनी, खगोलशास्त्रज्ञांनी संपूर्ण आकाशाला एका नकाशासारखं विभागले आणि इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियन नावाच्या संस्थेनं एकूण अठ्ठ्याऐंशी, हो अठ्ठ्याऐंशी अधिकृत नक्षत्रांना मान्यता दिली आहे. म्हणजे बघा, आपलं संपूर्ण आकाश जणू अठ्ठ्याऐंशी वेगवेगळ्या भागांमध्ये विभागलेलं आहे. बरं, मग आता वेळ झाली आहे आकाशातल्या काही फेमस आणि एकदम सहज ओळखता येणाऱ्या नक्षत्रांना भेटण्याची. चला बघूया. हे बघा, हे आहे ओरायन नक्षत्र. याला शिकारी असंही म्हणतात. याच्या बरोबर मध्यभागी एका सरळ रेषेत तीन तेजस्वी तारे दिसतात. तोच आहे त्या शिकाऱ्याचा पट्टा. आणि अशी कल्पना केली जाते की हा शिकारी म्हणजे ओरायन त्याच्या कुत्र्यासोबत म्हणजे कॅनस मेजरसोबत एका बैलाशी म्हणजे टोरसशी लढत आहे. काय मस्त कल्पना आहे ना? आणि याच ओरायनच्या जवळ एक खूप खास तारा आहे. कॅनस मेजर नावाच्या नक्षत्रात व्याध नावाचा तारा दिसतो, ज्याला सिरियस असंही म्हणतात.
हा रात्रीच्या आकाशातला सगळ्यात तेजस्वी दिसणारा तारा आहे. हे नाव लक्षात ठेवायचं. सर्वात तेजस्वी तारा कोणता? तर व्याध. चला, आता भेटूया पुढच्या नक्षत्राला. हे आहे सप्तर्षी. याला इंग्रजीमध्ये बिग डिपर असंही म्हणतात. नावाप्रमाणेच हे सात तेजस्वी ताऱ्यांनी बनलेलं आहे आणि याचा आकार आहे ना, तो एका मोठ्या पतंगासारखा किंवा उलटं प्रश्नचिन्ह केल्यावर जसं दिसेल तसा दिसतो. उत्तर दिशेच्या आकाशात हे नक्षत्र एकदम सहज ओळखता येतं. सप्तर्षी नक्षत्राचा एक खूप महत्वाचा उपयोग आहे, तो म्हणजे त्याच्या मदतीने आपण ध्रुव तारा शोधू शकतो. पण कसा? तर सप्तर्षीच्या टोकाचे दोन तारे आहेत ना, ते आधी शोधायचे. मग त्या दोघांना जोडणारी एक सरळ रेषा मनातल्या मनात कल्पना करायची आणि ती उत्तरेकडे साधारण पाचपट वाढवायची. तिथे एक तारा दिसेल जो खूप जास्त तेजस्वी नाहीये. तोच आहे आपला ध्रुव तारा. आता या ध्रुवताऱ्याचं वैशिष्ट्य काय माहितीये? तो नेहमी नेहमी आकाशात एकाच जागी दिसतो. ती जागा म्हणजे उत्तर दिशा. आपली पृथ्वी स्वतःभोवती फिरते, पण तरीही ध्रुव ताऱ्याची जागा बदलत नाही. आणि म्हणूनच प्राचीन काळापासून दिशा शोधण्यासाठी त्याचा इतका उपयोग केला जातो. बरं, आत्तापर्यंत आपण तारे आणि नक्षत्रांबद्दल खूप काही ऐकलं, खूप काही शिकलो. पण हे सगळं स्वतःच्या डोळ्यांनी कसं बघायचं? चला, आता याबद्दलच बोलूया. तर मग प्रश्न येतो की रात्रीचा आकाश आणि त्यातले तारे एकदम स्पष्टपणे पाहण्यासाठी काय करायला पाहिजे? चला, यासाठी काही सोप्या टिप्स बघूया. बघा, आकाश निरीक्षण करण्यासाठी सगळ्यात पहिलं काम म्हणजे शहराच्या दिव्यांपासून दूर एखादी अंधारी जागा निवडायची. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, सोबत नेहमी कोणीतरी मोठी व्यक्ती असलीच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी रात्र निवडायची ज्या रात्री आकाशात चंद्र नाहीये आणि ढगही नाहीयेत. अंधारात पोहोचल्यावर लगेच बघायला सुरुवात नाही करायची. साधारण तीस मिनिटं थांबा, म्हणजे डोळ्यांना अंधाराची सवय होते आणि मग जास्त तारे दिसायला लागतात. आणि एक गंमत म्हणजे स्काय मॅपसारखे मोबाईल ॲपसुद्धा यासाठी मदत करू शकतात. चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही शिकलोय ते किती लक्षात राहिलंय ते बघूया. काही महत्वाचे मुद्दे पटकन पुन्हा एकदा आठवून घेऊ. तर लक्षात ठेवण्यासारखे महत्वाचे मुद्दे कोणते? एक, ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो. दोन, नक्षत्र म्हणजे ताऱ्यांनी बनवलेले खास नमुने किंवा आकार. तीन, आकाशात एकूण अठ्ठ्याऐंशी अधिकृत नक्षत्र आहेत. चार, सप्तर्षीच्या मदतीने ध्रुवतारा शोधता येतो. आणि पाच, ओरायन नक्षत्र बघायचं असेल तर डिसेंबर ते एप्रिल महिन्यात रात्री ते एकदम स्पष्ट दिसतं. पहिला प्रश्न, रात्रीच्या आकाशातील सर्वात तेजस्वी ताऱ्याचं नाव काय आहे? आठवतंय? बरोबर, त्याचं नाव आहे व्याध किंवा सिरियस.
आता दुसरा प्रश्न. सप्तर्षी नक्षत्राचा उपयोग कोणता महत्वाचा तारा शोधण्यासाठी होतो? हम्म, तो आहे आपला दिशादर्शक ध्रुव तारा. आणि शेवटचा प्रश्न, तो मोठा आकडा लक्षात आहे का? आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संघाने एकूण किती नक्षत्रांना अधिकृतपणे मान्यता दिली आहे? उत्तर आहे अठ्ठ्याऐंशी. तर मग आज रात्री घराबाहेर पडून आकाशाकडे नक्की बघायला हवं. सप्तर्षी, ओरायन किंवा ध्रुव तारा शोधायचा प्रयत्न करायलाच हवा, कारण या विश्वात अजूनही अशी अगणित रहस्य आहेत जी आपल्याला शोधायची आहेत. आपलं कुतूहल नेहमी असंच जागृत राहायला पाहिजे.
Please remember to like this video, share, and subscribe to the SmartGuruji channel for the latest updates and educational content.